ऋतू हिरवा ऋतू बरवा. काय मंडळी, पावसाची मजा घेताय ना? अहो घेतलीच पाहिजे. प्रचंड गरमीनंतर जेव्हा पावसाचे शिंतोडे अंगावरती पडतात तेव्हा कोणीतरी अत्तरदाणीतनं अत्तर उडवल्यासारखं वाटतं आणि हा आनंद फक्त आपल्यालाच नाही तर पानं, फुलं, झाडं सगळ्यांनाच मिळतो आणि ती एकदम हिरवीगार होतात. तर आजची आपली रेसिपी अशीच एकदम हिरवीगार आहे. तुम्ही ओळखलं असेल हा कढीपत्ता बघून. तर आपली रेसिपी आज कढीपत्त्याच्या चटणीची. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे असा मस्त कढीपत्ता घेतलेला आहे, तो मी स्वच्छ निवडून धुवून कापडावरती वाळत ठेवला आता रात्रभर आणि पानं आता छान सुकलेली आहेत. तर आपल्याला वजनाने काही पानं मोजता येणार नाहीये, तर ही पानं आता आपण मुठीने मोजून घेऊया किती होतात. हे बघा, पूर्ण मूठ भरून मी पान घेतेय. एक मूठ, दोन मूठ. वाऱ्याने उडतायत पानं, <laughs> एवढा वारा येतोय खिडकीतनं. आणि ही 3 मूठ. मस्त हिरवागार कढीपत्ता आहे. तर आता या 3 मुठी कढीपत्त्यासाठी आपण बाकीचे सामान काय काय घ्यायचंय हे बघूया. तर आपण इथे चमच्याची मापं घेणार आहोत, त्यासाठी मी इथे चमचे दाखवते. हा आहे टेबल स्पून, हा आहे टीस्पून. तर ह्या टेबल स्पूननी आपण मापं घेणार आहोत. साईज तुम्ही बघू शकता. तर आपल्याला घ्यायची आहे 3 चमचे हरभऱ्याची डाळ, 1, 2 आणि 3. 3 चमचे हरभऱ्याच्या डाळीचं वजन होतं 70 ग्रॅम. आणि आता आपल्याला घ्यायची आहे उडदाची डाळ, ती घ्यायची आहे 4 चमचे, वजनाने 80 ग्रॅम. 3 आणि 4, 4 चमचे घेतली आहे उडदाची डाळ, वजनाने 80 ग्रॅम. आणि घ्यायचे 1 टेबलस्पून जिरं, 4 चमचे घेते दाणे, वजनाने 80 ग्रॅम. आणि 4 डाळी कापडावरती पुसून घेते. कापडाचा एक भाग मी ओला केलाय आणि एक कोरडा ठेवलाय. ओल्या कापडाने पुसल्यानंतर लगेच कोरड्या कापडाने पुसून घेते. घेते अर्धी वाटी म्हणजे 70 मिलीलिटर तेल. घाबरू नका, एवढं तेल चटणीत जाणार नाहीये. सो इन गोज या डाळी. स्ट्रॉंग फ्लेवर नसलेलं कुठलंही तेल वापरू शकता बरं का, जसं शेंगदाणा, सनफ्लॉवर, राईस ब्रॅन, कॅनोला, असं कुठलंही तेल चालेल.
छानपैकी आरामात हलवत मध्यम गॅसवरती डाळी तळायच्या. डाळींचा रंग जरा बदलला, हलका गुलाबी झाला असा फुगल्या जरा डाळी की त्याच्यामध्ये घालायचे दाणे. गॅस बारीक करायचा आणि घालायचे दाणे. दाणे आणि डाळी मस्त सोनेरी झाले पाहिजेत, जळता कामा नये, त्यासाठी सतत हलवायचंय. गॅस मंदच ठेवलाय. दाणे तळता तळता डाळी जळत नाहीत ना, हे बघा. आणि जर का तुम्हाला अंदाज येत नसेल की दाणे कधी घालायचे तर डाळी वेगळ्या तळा आणि दाणे वेगळे तळा, मग एकदम सेफ, काहीच जळायचा प्रश्न नाही. आता हे भाजून झालेलं आहे, सगळं मस्त सोनेरी झालेलं आहे. तर काढून घेते प्लेटमध्ये. आता हे तेल थोडंसं बाजूला काढते आणि एवढं तेल ठेवलंय ह्याच्यामध्ये आपण बाकी जिन्नस भाजून घेऊयात. तर इथे या वाटीमध्ये मी चांगला मुठभर लसूण घेतलाय, एक मूठ भरून घेतलेला आहे. एक मुठीमध्ये 20 लसूण पाकळ्या बसल्या. हा लसूण आता आपल्याला परतून घ्यायचा. छान मस्त गुलाबी झाला पाहिजे लसूण. तर आता लसूण पण छान सोनेरी झाला. उरलेलं तेल परत थोडंसं काढून ठेवते. हे बघा, डाळी आणि दाण्याची प्लेट अशी तिरकी ठेवली की तेल सगळं खाली निथळून येतं. हे तेल आपण वेगळं करू शकतो. तर ही अशी थोडीशी वाकडी करून ठेवा ताटली. हे इथे जमलेलं सगळं तेल मी काढून घेतेय. चटणी अजिबात तेलकट होणार नाही, जास्तीचं तेल सगळं काढून घेतलेलं आहे, निघालेलं आहे सगळं तेल. हे आपण लसणाचं तेल काढलेलं आहे आणि ते कढीपत्ता परतताना त्याच्यामध्ये मी घालणार आहे. इथे मी 5-6 लाल मिरच्या घेतल्या आहेत, मिरच्यांच्या बिया काढून देठं काढून घेतलेली आहेत. आणि आता खोबरं घ्यायचंय, हे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. 2 चमचे घ्यायचे, हा 1 चमचा आणि हा दुसरा चमचा. ह्याचं वजन होतं 20 ग्रॅम. पॅनमध्ये हे जे थोडं तेल शिल्लक ठेवलंय त्याच्यामध्ये परतून घेऊया मिरची आणि खोबरं. तर मिरची खोबरं असं सगळं हे छान सोनेरी झालेलं आहे आणि गॅस करते बंद आणि हे आता काढून घ्यायचंय. मस्त. ह्याच पॅनमध्ये कढीपत्ता घालून परतून घेते. एकदम कुरकुरीत करायचा आहे कढीपत्ता.
आणि हे लसूण तळलेलं तेल. तर आता हा कढीपत्ता भाजून घेऊया. बारीक गॅस ठेवून कढीपत्ता भाजायचा आहे. हवा असल्यास याच्यामध्ये अजून तेल घाला, म्हणजे कढीपत्ता मस्त चुरचुरीत होईल. आपण डाळी भाजल्या त्याचे, लसूण भाजला त्याचे, सगळे फ्लेवर्स या कढीपत्त्याला लागलेले आहेत. आता कढीपत्ता भाजला गेला कसं समजायचं, तर पानं मोकळी मोकळी होतात, हलकी होतात भाजण्यासाठी आणि चटचट आवाज थांबतो पानांचा आणि चुरचूर आवाज यायला लागतो, जसा पाचोळ्याचा आवाज येतो. हे बघा, ऐकताय आवाज? पाचोळ्यासारखा आवाज येतोय आता. याचा अर्थ पानं भाजली गेली आहेत. गार झाल्यानंतर ती अजून कुरकुरीत होतील. कुठे अशी ओली पानं जर का वाटली आहेत तर ती अशी सोडवून घ्या. पॅनच्या तळाला टाका, नाहीतर बाहेर काढून टाका. चुरचुरीत पानांमध्ये ओली पानं आपल्याला नको आहेत. तर आता ही जवळजवळ सगळी पानं भाजली गेलेली आहेत आणि गॅस करते बंद आणि ही पानं गार होईपर्यंत वाट बघूया. तर आता ही पानं मी काढून घेते. ही बघा, आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल किती खडखडीत वाळली आहे. मस्त एकदम झालेली आहे. हाताने फील करा. हे बघा, इथे पानांचा बंच असा राहिलेला आहे, त्यामुळे तो तळला गेला नाहीये. अशी कुठली चिकटलेली पानं असतील, ओलसर पानं वाटली तर ती काढून घ्या. मस्त चुरचूर आवाज येतोय, बाकी एकदम फर्स्ट क्लास आहे. अजून मी इथे घेतेय 10 ग्रॅम तीळ आणि हे घेतलंय 1 चमचा तिखट. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, जर का अजून लागलं तर अजून घालू शकतो नंतर. आता तीळ थोडेसे भाजून घेते. तीळ तडतड उडायला लागले की ताटली जवळ ठेवा, नाहीतर तीळ सगळे उडून बाहेरच येतील. चटणीमध्ये घालायला तीळच शिल्लक राहणार नाही. तीळ चटचट वाजायला लागले की गॅस करायचा आहे बंद व तिळावर ठेवायचंय झाकण. बस, एवढे सोनेरी झाले तरी आपल्याला चालणार आहेत. आणि भांडं गरम आहे तोवर त्याच्यामध्ये मी घालून ठेवते तिखट, म्हणजे तिखट जर का दमट असेल ना तर जरा शेकलं जाईल. हे बघा, ही पानं एकदम चुरचुरीत, मस्त चुरा होतोय याचा, तळलं गेलंय सगळं मस्त.
कढीपत्त्याच्या पानांमध्येच डाळ घालते आणि प्लेटमध्ये खाली असं जर का तेल साठलं असेल ना तर ते राहू देत प्लेटमध्येच, आपल्या पोटापेक्षा प्लेटमध्ये छान दिसतंय. आणि आता हे सगळं मिक्सचर मिक्सरमधनं वाटून घेते. हे मी सगळं मिक्सरमधनं वाटून घेते. तर ही बघा अशी मस्त चटणी झालेली आहे. वा, काय वास आला एकदम मिक्सर उघडल्यावर, फॅन्टॅस्टिक. तर आता हे मी काढून घेते. चटणी अगदी गुळगुळीत करायची नाहीये, टेक्स्चर रफच ठेवायचं आहे थोडंसं. आणि इन गोज तिखट आणि हे भाजलेले तीळ.
आणि आता आधी व्हॉल्यूम केवढा होता ते बघा, आता व्हॉल्यूम किती कमी झालाय ते बघा. त्यामुळे मीठ आपण नेहमी शेवट घालावं हां, कारण नाहीतर अंदाज चुकू शकतो. म्हणून आता याच्यामध्ये घालते मीठ. आणि मीठ जर का पावसामुळे ओलं झालं असेल तर मीठ भाजून घ्या. First class.
ताज्या कढीपत्त्याची हिरवीगार खमंग चटणी, क्या बात है.
एरवी आई करते आणि मी चव घेते, पण आता इथे दुसरं कोणी नाहीये माझ्याशिवाय, सो आता मला चव घ्यायला पाहिजे नाही का. सांगते तुम्हाला चव घेऊन. चटणी कशी झणझणीत पाहिजे. थोडंसं अजून मीठ हवं होतं आणि तिखट हवं होतं, ते घालून घेतलंय. 1 चमचा तिखट घातलाय.
एक मोठा चमचा जिरा भाजायचं राहिलंय, तर आता चटणी सगळी तयार झाल्यावर ह्याच्यात घालतीये 1 चमचा जिरा पावडर.
ही चटणी एकदम बहुउपयोगी आहे बरं का. ही अशी चटणी जर का बनवून ठेवली तर तुम्हाला ब्रेकफास्टची चिंता मिटली. टोस्टवरती ही चटणी अतिशय सुंदर लागते. तसंच डोसे, उत्तप्पा, इडली केली त्याच्याबरोबर पण ही चटणी फारच मस्त लागते. ह्याच्यामध्ये थोडंसं पातळ तेल किंवा तूप घातलं किंवा दही घातलं तरी डावीकडचा पदार्थ म्हणून कढीपत्त्याची चटणी अतिशय टेस्टी लागते.
अशी खमंग चमचमीत तिखट कढीपत्ता चटणी दिमाखात सजली फक्त तुमच्यासाठी.
तर मंडळी अशी मस्त कढीपत्त्याची हिरवीगार चटणी झालेली आहे. हाच तो सीझन, हीच ती वेळ. अशी चटणी नक्की बनवा. कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करून तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.